एक मोठी बातमी समोर येते. निवडणूक आयोगाने नगरसेवकांच्या निवडणूक खर्चात मोठी वाढ केली आहे. राज्य निवडणूक आयोगाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उमेदवारांच्या निवडणूक खर्चात मोठी वाढ केली आहे. आधीच्या तुलनेत सुमारे दीडपट वाढ केल्याने उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. आयोगाच्या या निर्णयामुळे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना प्रत्यक्ष निवडणूक प्रचारासाठी आर्थिक मोकळीक मिळणार आहे. यापूर्वी जिल्हा परिषद निवडणूक उमेदवारांसाठी 6 लाख रुपयांची आणि महापालिका निवडणुकांसाठी 10 लाख रुपयांची खर्च मर्यादा होती. मात्र बदलत्या काळानुसार आणि वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर ही मर्यादा आता वाढवण्यात आली आहे. महागाई, प्रचार साधनांचे दर, डिजिटल माध्यमांवरील खर्च आणि वाहन भाडे यांसारख्या बाबींचा विचार करून व आयोगाने हा निर्णय घेण्यात असल्याचं सांगण्यात आलंय. या वाढीमुळे उमेदवारांना कायदेशीर चौकटीमध्ये उभे राहून प्रभावी प्रचार करण्यास मदत होईल. तसेच निवडणुकीचा खर्च पारदर्शक, नियमनबद्ध आणि वास्तवाशी सुसंगत राहील. ही सुधारित खर्च मर्यादा आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी लागू होणार आहे.